Hi, good morning.
Good morning मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन दिवस डोलो जरा अशी बरी नव्हती, व्हॅक्सिन दिलेली तिला काल रात्री, सो खूप रडत होती. आणि आता बघा, आता आम्हाला जायचं आहे हळदीसाठी, म्हणजे नवरदेव काढून देण्यासाठी. रात्री मेहंदीलाच जायचं होतं, पण डोलोचं काय तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे नाही गेलो. आता इथे असे कपडे वगैरे मी तिचे इस्त्री करून ठेवले नेण्यासाठी. तर तिने बघा कसा एकावर एक ड्रेस घालून घेतलाय. असे ड्रेस घालतात का?
हा.
अगं हे आपल्याला संध्याकाळी घालायचंय,
नाही, मला नाही
असं बोलता का? हा हा बघ, हा रेड वाला ड्रेस आत्ता घालायचा आहे, तो संध्याकाळी घालायचा आहे.
नाही, नाही राहिलं.
हे असं चालू आहे आमचं, अजून काहीच तयारी झाली नाहीये. अकरा वाजत आले. बघ ही अशी त्रास देत असते, काहीच आवरत नाही. अशी काय बघते? आ फटके फटके खायचे
नाही.
मग?
मम्मा प्लीज चालू दे ना.
हा
मम्मा चालू होईल ना, चालू नाही होऊन दे.
खराब नाही होणून देणार, होणून तू करते बाळा खराब.
नाही.
एवढं तू इतक्या लवकर घालूच नको.
नाही.
आणि तो ड्रेस घालायचा नाहीये, तो दुसरावाला पाहिजे तुझ्यासाठी, धोतीवाला.
नाही, मला त्याची नाही आवडतो, फक्त नाही आवडतो.
तोच आवडतो का?
हा.
बाबाला फोन लावू?
नाही.
लावू?
नाही.
खरंच?
हा, लाव.
अरे कसं घातलाय तू बाळा? तो आतला ड्रेस काढायचा असतो. हा
नाही.
तू असं त्रास देणार आहे का मला? त्रास देणार आहे? मग तू इथंच थांब, येऊ नको, आम्ही जातो. आ साडी घालून घेतली आता. ते बघा, आपण डोलोला झोपी लावते थोडीशी, तिची पण झोप होईल, नाही तर ती खूप खूप त्रास देणार आहे. अजून मला पण आवरायचंय, तर तिचे बाबा येईपर्यंत थोडा वेळ तिची झोप होईल, त्यामुळे बघा झोपी लावते तिला. हो ना बाळा, झोप आली ना? थोडंसं झोपा, मग तुला बरं वाटतं ना. तिथं जरा पाय दुखतोय, काल व्हॅक्सिनेशन केलंय त्याच्यामुळे. बघू आता संध्याकाळी रडरड करते की काय करते. ठीक आहे, जाऊया आपण थोड्या वेळात, तोपर्यंत डोलोची झोप होईल, परत भेटूया. हे बघा, झाली आहे मी रेडी आता छान. काय मेकअप नाही, आपलं रोजचंच, फक्त लिपस्टिक. लिपस्टिक लावले म्हणजे कसं छान आवरल्यासारखं वाटतं. अशी ब्राऊन कलरची साडी घातली. ही साडी ना डोलो दीड वर्षाची होती तेव्हा घेतलेली, तेव्हापासून एकदाही ती साडी घातलेली नाही आणि त्यावर डायरेक्ट आजच घातली. आणि ती इतकी सॉफ्ट आहे, छान कॉटनची, त्यामुळे खूप छान वाटतं ती साडी घातल्यावर, अजिबात जड नाही आहे काय नाही. आणि काठ पण आहे, सो थोडा हेवी पण वाटतं, पण मग आपल्याला हेवी होत नाही, ते एक बरं आहे. खूप लाईट वेट आहे बघा.
आता डोलो डोलोला जरा वेळ झोपवलंय. तिच्या बाबाचा फोन आला होता की ते येत आहे, मग तुम्ही आवरून ठेवा, कारण ते आल्यावर बिलकुल आता ऑलरेडी आम्हाला लेट झालेले आहे, त्यामुळे ते तर बिलकुल पण दम नाही निघणार, त्यांना लगेच निघायचं आहे. मग बघते आता डोलोला उठवते, तिचा ड्रेस चेंज करायचा आहे, बाकी तिचं काही इतकं आवरायचं नाही आहे, तिची तब्येत पण बरी नाही. हे बघा आता डोलो उठली आहे आणि तिने खूप छान मेकअप केलाय. कोणाला बघायचं? डोलो किती छान दिसते, बघायचं का? चला चला इकडे या, डोलो ये, दाखव कशी दिसते प्रिन्सेस. वाव, छान दिसते ना आमची प्रिन्सेस. विचार छान दिसते का मी? विचार बोल ना, छान दिसते?
छान दिसते.
नंतर डोलोचे बाबा आले, त्यांना थोडं जेवायला वाढलं आणि ते कॉलवर बोलत होते. तर बघा डोलो त्यांची ॲक्टिंग करत होती, कशी ॲक्टिंग करते. <laughs> आणि नंतर आम्ही निघालो. तर निघ निघाल्यावर कॉलनीतच छान दिंडी आलेली होती. इकडे बघा किती छान असं मस्त वाटतंय. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा आम्ही निघालो. पण आमचं काम काय संपत नाही. बघा फोन चालूच आहे बाबांचा. डोलो तर बघा कशी करते, ऊन लागत होतं त्यामुळे. इतका छान फ्रेश मूड होता डोलोचा पण, कारण थोडी झोप झाली होती. हे बघा पोहोचलो आम्ही मिरवणुकीत. मिरवणूक जस्ट स्टार्टच झालेली होती. आम्ही थोडाफार डान्स केला आणि इथेच फक्त थोडंसं मला डोलोने डान्स करू दिला, नाहीतर पूर्ण वेळ पूर्ण वेळ डोलो माझ्या हातावर होती, कारण ती खूप घाबरत होती. ते तडम ताशे वगैरे आणलेले होते त्यामुळे ती जराशी घाबरत होती त्या आवाजाला, त्यामुळे तिने मला बिलकुल डान्स करू दिला नाही आणि काहीच नाही. सगळे इथे आमचे भाऊबंद वगैरे आलेले होते. हे बघा सगळेच आहेत. या माझ्या मोठ्या जाऊबाई आहे, मागे या छोट्या ननंदबाई, त्यांच्या मागे मोठ्या ननंदबाई, या सगळ्या आहे. <laughs> मी त्यांना म्हणत होते की हाय करा, व्लॉगमध्ये येणार आहात तुम्ही. छान वाटत होतं. बघा ही आजोबाच्या कडेवर होती, त्यांच्याकडेच जात होती, बाकी कुणाकडे जातच नव्हती डोलो. पण मला हातावर घेऊन फिरणं पण शक्य नव्हतं, खूप हात दुखत होतं. डोलो सारखीच हातावर होती ना, त्यामुळे. हे बघा त्यांच्याकडे गेली, थोडी खुश झाली, मग थोडंसं त्यांनी घेतलं तिला. पण मग मी डान्स करायला गेले की ती पुन्हा रडायची, त्यामुळे मी काय डान्स वगैरे केला नाही. हे बघा इकडे कसे डान्स करताय सर्वच. डोलोचे बाबा पण डान्स करत होते, सगळे ते चुलत भाऊ भाऊ सगळे मिळून डान्स करत होते. इकडे सर्व माझ्या सासूबाई, जाऊबाई, ननंदबाई सर्वच एकत्र डान्स करत होत्या.
सगळे एकत्र आल्यावर छान मज्जा येते. पण मग डोलो मला जाऊच देत नव्हते डान्स करण्यासाठी. हे बघा, इथे पण डोलो माझ्या कडेवरच होती. मस्त मज्जा केली सर्वांनी डान्स करायची. नंतर आम्ही थोडेफार फोटो काढले. हे बघा डोलोचा चेहरा कसा झाला होता, तिला खूप भीती वाटत होती. मस्त असं छान मग मिरवणूक संपली. मग आम्ही पुन्हा सिन्नरला यायला निघालो, कारण आम्हाला सिन्नरवरनं आवरून मग संध्याकाळी हळदीला पोहोचायचं होतं. त्यामुळे आम्ही परत रिटर्नला निघालेलो आहे आहोत. आणि इकडे बघा इतकं छान सनसेट होत होता ना, खूप मस्त वाटत होतं वातावरण. पण मग यांना परत साईटवर पण जायचं होतं जरा वेळ, सो जरा घाईच होती.
आत्ताच घरी आलोय आणि बघा आता पूजा झाली, देवपूजा केली. थांबा एक मिनिट दाखवते. इतकं दमल्यासारखं झालंय फक्त मिरवणुकीतच. आणि आता तर अजून जायचंय हळदीसाठी. सो आता पुन्हा साडी चेंज करायची आहे. सो थोडं फ्रेश होते, साडी वगैरे चेंज करते, चहा घेते आधी तर, कारण संध्याकाळ झाली आहे, किती साडेसहा वाजले. सो मग बघू आता कधी निघतोय. आईन ते पण येत आहे आता इकडे. मग इथे कपडे चेंज वगैरे करून मग ते पण हळदीला जातील.
नंतर आम्ही सगळे हळदीला पोहोचलो. डोलूला काय आणलं नव्हतं, कारण मिरवणुकीत खूप तिने त्रास दिलेला होता, मग तिला आणलंच नाही, मम्मीकडे ठेवलं आणि मग आम्ही चौघंजणं गेलो. हे बघा असे छान तोडके मोडके रील्स केले. एकच केलं पण ते पण प्रॉपर नाही आलं. असंच काहीतरी जोक झाला आणि मग मी हसले, ते ब्लूपर झालं, तर जाऊ द्या. आणि नंतर मग आम्ही छान जेवण केलं. हे बघा मस्त जेवण होतं. समोर नवरदेव नवरी पण बसलेले होते. इकडे शेजारी जाऊबाई, हे बघा दोघं जोडीने बसले होते. आम्ही सगळे जोडी जोडीने जेवायला बसलेलो होतो. सर्व हसत होते, पण मग हीच मज्जा असते. नंतर घरी आलो. घरी आल्यावर आमच्या नणंदबाई आणि भाऊजी आलेले होते. हे बघा सगळे चायनीज खात होते. मस्त उशीर झालेला होता, पण मग सगळे बसले, जरा वेळ गप्पा गोष्टी झाल्या, त्यानंतर झोपले आणि असं संपवला आजचा दिवस.